सर्वांना नमस्कार आपल्या सर्वांना कल्पना आहे की मान्य राज्य निवडणूक आयुक्त राज्य निवडणूक आयुक्त चे आयुक्त फारे साहेब आणि सचिव काकणे साहेब त्यांनी प्रेस कॉन्फर घेऊन आपल्या राज्यातील सर्व नगरपालिका किंवा नगर परिषद आणि नगर पंचायत यांच्या कार्यक्रम घोषित केलेला त्या कार्यक्रम घोषणेनुसार आपल्या जिल्ह्यातल्या नऊ नगर परिषदा किंवा नगरपालिका आणि एक नगरपंचायत यांच्या निवडणुकाचाही कार्यक्रम घोषित केलेला काल खर लगेच आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्याला सगळी माहिती देणं अपेक्षित होतं परंतु काल लगेच ते आपल्याला प्रेस कॉन्फरन्स घेता आली नाही कारण परवाच्या दिवशी सायंकाळी पाच वाजता चार वाजताची ती प्रेस कॉन्फरन्स होती आणि थोडी माहिती कलेक्ट करून मग नंतरच आपण प्रेस कॉन्फरन्स घ्यावी या उद्देशाने आप आज आपल्याला निमंत्रित केलेला आपण सर्वजण आलात त्याच्याबद्दल आपले आभार आणि आपलं स्वागत आहे आता आपल्या सगळ्यांच्या समोर हा निवडणुकीचा कार्यक्रम ऑलरेडी पब्लिश झालेला तो आहे परंतु आपल्या मार्फत परत एकदा आपल्या जिल्ह्यातल्या किंवा नगरपालिका नगर परिषदा नगर ज्यांची निवडणूक आहे त्या कार्यक्षेत्रातल्या मतदारांच्या पर्यंत नागरिकांच्या पर्यंत हा कार्यक्रम जाणं आवश्यक आहे त्यासाठी मी परत एकदा या कार्यक्रमामधील महत्वाच्या ज्या तारखा आहेत त्याच वाचन करतोय एकतीस ऑक्टोबरला आपल्याकडे मतदान केंद्रनिहाय मतदारांची यादी तयार करून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्यानुसार आपल्या नागरी स्थानिक स्वराज्य संस्था ज्यांच्या निवडणुका आहेत त्याच्यामधली एकूण मतदान केंद्राची संख्या त्याच्यातली मतदारांची संख्या आणि केंद्रांची संख्या ही आपल्याला मी नंतर सांगतो परंतु एकतीस दहा ला ही प्रसिद्ध करण्यात आली आहे आज आपण सर्वांनी पाहिलेलं असेल की स्थानिक वर्तमानपत्रामध्ये आपली निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध झाली आहे सहा अकरा रोजी प्रसिद्ध करायची की ती ऑलरेडी प्रसिद्ध झाली नॉमिनेशनची कार्यवाही ज्याची सगळेजण वाट बघत असतात ती दहा अकरा म्हणजे दहा नोव्हेंबर नोव्हेंबर पासून सतरा नोव्हेंबर पर्यंत करता येणार आहे याचा कालावधी विशेषतः लक्षात घेणं आवश्यक आहे तो म्हणजे शेवटच्या दिवशी दुपारी दोन वाजेपर्यंत जे उमेदवार असणार आहेत त्यांना ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे आणि त्या ऑनलाइन अर्जाची प्रिंट काढून तीन वाजेपर्यंत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये किंवा आज अधिसूचना जी प्रसिद्ध झालेली आहे त्या अधिसूचनेनुसार ज्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार आहे त्या ठिकाणी दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार माझी आपणाला विनंती आहे की हे सर्व संभाव्य उमेदवार राजकीय पक्ष त्यांचे प्रतिनिधी किंवा नागरिक यांच्यापर्यंत जाणं आवश्यक आहे की सगळ्या उमेदवारांनी सुरुवातीला राज्य निवडणूक आयोगाने जी वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईट वर ऑनलाइन अर्ज भरणं आवश्यक आहे अंतिम मुदत दोन वाजेपर्यंत सतरा तारखेला असणार आहे त्याची प्रिंट काढून आपल्याला तीन वाजेपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल करायचे म्हणजे दोन्ही वेळा सारख्या नाहीत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात दाखल करण्याची अंतिम मुदत तीन वाजेपर्यंत आहे सतरा तारखेला परंतु ऑनलाइन करण्याची मुदत दोनच वाढते आई वेळेस काही होऊ नये म्हणून सगळ्यांनी अगोदर ऑनलाईन फॉर्म भरून ठेवला तर आयच नाही कारण परत वेबसाईट वर किंवा आम्हाला स्पीड मिळाला नाही ऑनलाइन सबमेट होऊ शकला नाही वगैरे अशी तक्रार जाऊ नये म्हणून माझी पद्धती असणार नाही की ऑनलाइन फॉर्म अगोदर भरून ठेवू शकतात ऑनलाइन कधी भरला जाऊ शकतात त्याला कार्यालय मिळेल चाही काही बंधन असतो ना त्यामुळे तुमच्या सोयीनुसार स्पीड मिळेल त्यावेळेस बरोबर ठेवला प्रिंट काढून ठेवली दाखल करायला आपल्याला आणखी मुदत आपल्याला पाळावी लागेल रविवारच्या दिवशी कुठलीही नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार नाहीये त्यानंतर छाननी हा सगळ्यात महत्वाचा विषय असतो की जो निवडणूक निर्णय अधिकारी यांना स्वतः करायचा असतो त्यावेळेस ज्यांनी अर्ज दाखल केलेला आहे ते उमेदवार असतील किंवा त्यांचा एक प्रतिनिधी असेल यांना निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये उपस्थित राहून या प्रक्रियेमध्ये सहभागी होत आहेत ही छाननी जी आहे ती अठरा नोव्हेंबरला सकाळी अकरा वाजता सुरू होणार ज्या वेळेपर्यंत चालू तो राहील तोपर्यंत ती चालू राहील आणि त्यानंतर मग वैधरित्या नामनिर्देशित उमेदवारांची यादी निवडणूक निर्णय अधिकारी प्रसिद्ध करतील त्यांच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करतील आणि आयोगाच्या वेबसाईट नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा जो आयोगाने घोषित कार्यक्रम केलेला आहे त्यानुसार एकोणीस अकरा ते एकवीस अकरा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत तो कालावधी आहे म्हणजे एकवीस नोव्हेंबरला दुपारी तीन वाजेपर्यंत आपल्याला नामनिर्देशन दे माग घेत आहे आता याच्यामध्ये थोडासा बदल असा असतो की ज्या प्रकरणामध्ये कॉम्पिटेंट कोर्टामध्ये अपील दाखल होईल म्हणजे एखाद्या उमेदवाराचं नामनिर्देशन दे दे पत्र फेटाळलं किंवा एखाद्याच स्वीकारले गेले नाही परंतु इतर कोणाला त्याच्यावर आक्षेप आहे अशा व्यक्तीला किंवा राजकीय व्यक्तीला किंवा त्याच्या प्रतिनिधीला किंवा उमेदवाराला आक्षेप घ्यायचा असेल तर कॉम्पिटिशन कोर्ट मध्ये जर अशा ठिकाणी कोर्ट केस झालेली असेल तर विड्रॉलला त्यांनी जास्तीचा कालावधी दिलेला आहे तो म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत आहे एकवीसच्या ऐवजी पंचवीस तारखेपर्यंत विड्रॉल अशा प्रकरणामध्ये करता येणार आणि म्हणून चिन्ह वाटप करण्याचा जो कालावधी आहे किंवा चिन्ह कोणत्या दिवशी देणार आहे सव्वीस तारखेला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चिन्ह वाटप होणार आहे आणि चिन्ह वाटप करून अंतिम लढविणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणार आहे सव्वीस तारखेला आणि आवश्यकता असल्यास मतदानाचा दिना म्हणजे एखाद्या प्रभागामध्ये जर जेवढे उमेदवार ज्या प्रवर्गाचे असतील किंवा जागा ज्या प्रवर्गाची असेल आणि जेवढे उमेदवार निवडून द्यावायचे आहे तेवढेच वैधरित्या निवडणूक लढवणारे उमेदवार शिल्लक असते तर त्यावेळेस मतदान घेण्याची आवश्यकता पडत नाही आणि मतदान घेण्याची आवश्यकता असेल तर दोन डिसेंबर रोजी हो सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या कालावधीमध्ये निवडणूक किंवा मतदान होणार आणि मतमोजणी लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजल्यापासून होणार होणार आहे सगळ्या स्थानिक स्वराज्य आता कुठे हे आजच्या अधिसूचनेमध्ये आपण प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था करता त्या ठिकाण के घोषित केलेलं आहे ठीक आहे आता एकूण सर्व दहा ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत याच्यामध्ये तीन लाख शहाऐंशी हजार चारशे पंचावन्न आहे आणि इतर जे ज्यांनी महिला जर केलेले ते एकोणसाठ आहे एकूण मतदान केंद्र जी आहे ती चारशे सदोतीस आहे आता प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था प्रभागाची संख्या मतदारांची संख्या त्यांचे पुरुष स्त्री आणि इतर मतदारांची संख्या चार्ट आपल्याकडे आहे ते आम्ही तुम्हाला ग्रुपवरच देतो सगळी बातमी दाखवली तर ते बराच वेळ पण लागेल आणि तुम्हाला पण त्यासाठी तर ही सगळी आपल्याकडे यादी तयार आहे किंवा चार्ट तयार आहे तो तुम्हाला ग्रुपवर टाकतोय तो आपण विचारात घ्या ठीक आहे आता आचारसंहिता ज्या वेळेस माननीय निवडणूक आयुक्त यांनी घोषणा केली निवडणुकीची तेव्हाच लागू झालेला आहे आणि आचारसंहिता संपणार कधी आहे तर ज्या वेळेस निवडणुकीचा मतमोजणी अपेक्षित आहे अंतिम तीन सर्व जागांचे निकाल त्याच वेळेस निवडणूक निर्णय घोषित करतील ज्या आता प्रत्येकाची वेळ त्याप्रमाणे ठरेल म्हणजे तीन तारखेपर्यंत तरी आचारसंहिता आपल्याकडे असणार आता फक्त आपल्याकडे नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित झालेल्या एकूण सोळा नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था आहेत आपल्याकडे दहा नगर परिषद आहेत सहा आपल्याकडे नगरपंचायती आहेत सोळा पैकी दहा नगर परिषदा ज्या आहेत त्याच्यापैकी नऊची निवडणूक लागलेली आहे आणि सहा नगरपंचायती ज्या आहेत त्याच्यापैकी एका म्हणजे मेडा नगर परिषदे नगरपंचायतीची निवडणूक आहे नऊ नगरपालिका ज्या आहेत त्याच्यामध्ये महाबळेश्वर आहे पाचगणी आहे पटण आहे रहमतपूर आहे कराड आहे मलकापूर आहे आणि सातारा मेढा नगरपंचायत उर्वरितच्या पाच नगरपंचायती आहे त्याची कालावधी शिल्लक असल्यामुळे त्याची काही निवडणूक नाही आहे आणि एक नगरपालिका कोणती राहिली सांगितलं बद्दल महत्वाचं जे आहे ते म्हणजे सर्व पक्षांनी जी गोष्ट लक्षात घेणं आहे ते म्हणजे जाहीर प्रचाराचा जो कालावधी आहे तो मतदानाच्या दिनांकापूर्वी चोवीस तास अगोदर मध्यरात्री बाराला संपतो आपला मतदानाचा दिनांक आहे दोन डिसेंबर त्याच्यामुळे तीसचा ला रात्री बारा वाजता संपेल ठीक आहे म्हणजे तसं पाहिलं तर ध्वनिक्षेप ध्वनिक्षेपाचा वापर जो वा आहे सार्वजनिक ठिकाणी रात्री दहाला ला संपतो प्रत्यक्षात दहाला संपेल त्याच्यानंतर नामनिर्देशन पत्राचं संकेतस्थळ जे आहे ते आवर्जून आपण आपल्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोहोचवलं पाहिजे ते आहे एसटी एचटीटी पीएस महा एम ए एच ए एस ई सी एल ई डॉट इन म्हणजे काय थोडक्यात महा एस ई सी म्हणजे स्टेट इलेक्शन कमिशन ई एल सी म्हणजे इलेक्शन महा स्टेट इलेक्शन कमिशन इलेक्शन डॉट इन हे संकेत करणार माझी विनंती आहे आपल्याला की हे सगळ्या राजकीय पक्षांच्या पर्यंत संभाव्य उमेदवार किंवा नागरिकांच्या पर्यंत जाणं आवश्यक आहे जेणेकरून त्यांना त्याच्यावर जे त्यांचं नामनिर्देशन पत्र काढता येईल म्हणून आपण ते आवर्जून हे करा आपल्या माध्यमातून प्रचारित करा दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे ती म्हणजे राखीव जागेमधून जे उमेदवार निवडणूक इच्छित इच्छितात त्यांच्यासाठी जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र सादर सादर करणे आवश्यक आहे पण एखाद्याकडे जर जात वैधता प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर राज्य सरकार ज्या ज्या कालमर्यादेपर्यंत हे सादर करण्याची मुदत देणार आहे तोपर्यंत ते सादर करणार आता नामनिर्देशन पत्रासोबत राखीव जागेवर निवडणूक लढवायची असल्यास त्यांनी जातीचं प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक आहे जात वैधता प्रमाणपत्र असेल तर ते सादर करत त्यांना आणि प्रमाणपत्र नसलं तर त्यांना जात प्रमाणपत्र आहेत त्या समित्याकडे अर्ज सादर केल्याची पावती सादर करणं बंद त्याच्यानंतर उमेदवार निवडून आल्याचं घोषित केल्याच्या सहा महिन्यापर्यंत ते प्रमाणपत्र सादर करता वैधता प्रमाणपत्र सादर करता येईल जर सादर केलं नाही तर त्याची निवड ही पूर्वलक्षावानी निरस्त असल्याचं घोषित करता येईल परंतु अधिनियमामध्ये जर काही अमेंडमेंट झाली तर जी काही असेल ती अमेंडमेंट लागू होईल मतदारांसाठी राज्य निवडणूक आयोगाने एक संकेतस्थळ तयार केलेलं आहे आपण सगळ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की मूळ मतदार यादी जी असते ती केंद्रीय निवडणूक आयोगाने त्या त्या विधानसभा मतदारसंघासाठी तयार केलेली मतदार यादी असते विधानसभा मतदारसंघासाठी मतदार नोंदणी अधिकारी आणि सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी घोषित केलेले असतात आणि ते बीएलच्या माध्यमातून अर्ज स्वीकृत करून किंवा ऑनलाईन आलेल्या अर्जाची स्वीकृती किंवा त्यावर निर्णय करून विधानसभेसाठीची यादी तयार करत असतात आपल्याकडे दोन प्रकारचे निवडणूक आयोग आहेत एक भारत निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोग आहे ज्याच्या माध्यमातून लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका त्याचबरोबर विधान परिषदेच्या निवडणुका होत असतात राज्यसभेच्या निवडणुका होत असतात आणि स्थानिक स्वराज्य संस्था ज्यामध्ये महानगरपालिका नगरपालिका नगरपंचायती या नागरी स्थानिक स्वराज्य संस्था आणि ग्रामीण स्थानिक स्वराज्य स्वराज्य संस्था ज्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांचा समावेश होतो यांच्या निवडणुका घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोग ही संस्था आहे या दोन्ही वैधानिक संस्था आहेत परंतु या दोन्ही स्वतंत्र संस्था आहेत या दोन्ही स्वतंत्र संस्था असल्यामुळे त्या एकमेकाच्या अधीनस्थ काम करत नाही निवडणूक आयोग ही स्वतंत्र वैधानिक संस्था आहे त्याला घटनेने दिलेले स्वतंत्र अधिकार आहे आणि तो फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाशी संबंधित कामकाज पार पडत असतो परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकरिता मतदार यादी जी वापरली जाते ती भारत निवडणूक आयोगाने त्यांच्या परवानगीने वापरली जाते या स्थानिक स्वराज्य संस्थांकरिता राज्य निवडणूक आयोगाने भारत निवडणूक आयोगाच्या परवानगीने जी यादी वापरायचं ठरवलेलं आहे त्यासाठी जो दिनांक अधिसूचित केलेला आहे तो आहे एक जुलै दोन हजार पंचवीस भारत निवडणूक आयोगाने ज्या याद्या पुरवलेल्या आहेत राज्य निवडणूक आयोगाने या निवडणुकांसाठी वापरण्यासाठी त्या एक जुलै दोन हजार पंचवीस च्या त्या दिवशी विधानसभेच्या मतदार यादीत ज्यांचं नाव समाविष्ट असेल त्यांची नावं स्थानिक स्वराज्य संस्था ज्यांची निवडणूक होणार आहे त्यांच्याकरिता ज्या याद्या अंतिम प्रसिद्ध झालेल्या आहेत त्याच्यामध्ये असणं अपेक्षित आहे असल्याची खात्री आपण केलेली त्याच्यामध्ये समाविष्ट करण्याचा किंवा डिलीट करण्याचा अधिकार राज्य निवडणूक आयोगाला नाही म्हणून राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं आता जे अधिकारी काम करणार आहे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून असतील निवडणूक निर्णय अधिकारी असतील त्यांना किंवा मतदार यादी जे तयार करणारे अधिकारी आहेत त्यांना त्याच्यामध्ये फेरबदल करण्याचा अधिकार नाही परंतु वेगवेगळ्या पक्षांकडनं किंवा उमेदवारांकडनं व्यक्तीकडनं राज्य निवडणूक आयोगाकडे जे आक्षेप मतदार यादीच्या अनुषंगाने दाखल झाले होते जे निवेदन दाखल झालेली होती त्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाने दुबार मतदारांच्या अनुषंगाने काही आदेश निवडणूक निर्णय अधिकारी आणि मुख्य अधिकारी यांना दिलेले आहेत ते म्हणजे संभाव्य दुबार नावांच्या बाबत दक्षता आहे जी यादी प्रसिद्ध झालेली आहे त्यांच्यामध्ये जी नाव इलेक्ट्रॉनिकली आपल्याला सर्च करून दुबार सापडलेली आहे त्यांच्या नावासमोर डबल स्टार प्रिंट करण्यात आले या संदर्भाने निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्याच्या अधीनस्थ काम करणारी साह्य निवडणूक अधिकारी किंवा मुख्य अधिकारी यांनी अशा मतदारांशी संपर्क करायचा आहे त्यांच्याकडनं एक फॉर्म भरून घ्यायचा आहे की ते नेमके दोन्ही कुठल्या ठिकाणी काम करणार आहे मतदान नोंदणी निवडणूक निर्णय अधिकारी जे मतदान केंद्राध्यक्ष असणार आहेत त्यांना पण ती यादी पुरवतील ज्या ठिकाणी त्यांनी प्रेफरन्स दिलेला तिथेच त्यांना मतदान करता येईल दुसऱ्या ठिकाणी त्यांना मतदान करता येणार नाही आणि विशेष दक्षता त्याची त्या दिवशी घेण्यात येईल की त्यांनी दुबारा मतदान कुठल्याही परिस्थितीमध्ये चूक असणार नाही याची ते काळजी घेते आयोगाने तयार केलेला आहे ते आहे महा एस सी सी वोटर लिस्ट डॉट इन एम एच एस सी बी ओ टी ई आर गॅलो आहे डॉट इन महा ए सी सी वॉटर लिस्ट डॉट इन याच्यावर ऑनलाइन आपल्याला नावांचं सर्च करण्याचं मॉडेल उपलब्ध करून दिलेलं आहे त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं नाव टाकलं तुमचं नाव टाकलं किंवा तुमचा एक नंबर टाकला तर तुम्हाला तुमचं नाव कुठल्या मतदान केंद्रामध्ये आहे त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्याचं ठिकाण कुठलं आहे हे शोधता येईल आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला मतदान करता येईल मतदान हे आपल्याला इलेक्ट्रॉनिक कोटिंग मशीनवरच घ्यायचं आहे बऱ्याच लोकांचा संभ्रम असण्याची शक्यता आहे किंवा शंका असण्याची शक्यता आहे ज्याप्रमाणे लोकसभेला किंवा विधानसभेला व्हिव्हिपॅट हे यंत्र वापरलं जाईल तर ते या निवडणुकीसाठी वापरलं जाणार नाही राज्य निवडणूक आयोगाने त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये हे क्लिअर केलेलं आहे कारण राज्य निवडणूक का आयोगाची मतदान यंत्र वेगळी आहेत केंद्रिय के निवडणूक आयोग भारत निवडणूक आयोगाची मतदान यंत्राचा फॉर्मॅट वेगळा आहे किंवा त्यांचा मेक वेगळा आहे बघा आपण एक लक्षात घ्या की दोन्ही मर्यादेचा आहे ती म्हणजे आपल्याकडे मल्टिपल उमेदवार भारत निवडणूक आयोगाची निवडणूक ही एका उमेदवारासाठी होत असते त्याप्रमाणे त्यांनी यंत्र विकसित केलं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काही वेळेस दोन असतात काही वेळेस तीन असतात काही वेळेस चार पण आता जर उदाहरण दाखल आपण घ्यायचं तर आपल्याकडे नगरपंचायत जी आहे तिथे एका प्रभागात एकच उमेदवार निवडून द्यायचा आहे आणि एक नगराध्यक्ष तिथे किमान दोन मतपत्रिका एका वेळेस एका मतदान यंत्रासाठी राहणार आहे म्हणजे एका मतदाराला दोन मत देण्याचा अधिकार असणार आहे एका बोर्डातल्या समजा सातारा नगर परिषदेचं उदाहरण घेतलं आपण एकूण जागा पन्नास आहे वॉर्ड ची संख्या किंवा प्रभागांची संख्या म्हटलं तर पंचवीस आहे म्हणजे सगळ्या प्रभागामध्ये किमान दोन जागा आणि म्हणजे प्रत्येक मतदाराला तीन मत देण्याचा अधिकार असतात परंतु पर काही नगरपालिकांच्या बाबतीमध्ये इवन नंबर नाहीये म्हणजे समसंख्या नाहीये नगरपालिका सदस्यांची किंवा नगरसेवक तर त्या ठिकाणी एका प्रभागामध्ये दोन चार तीन नगरसेवक निवडायचे किंवा मला सदस्य निवडायचे तर त्या ठिकाणी सदस्य आणि नगराध्यक्ष असे चार लोकांना निवडायचे तर चार मतदान करावं लागणार आणि कदाचित त्या ठिकाणी आरक्षण कसं आहे त्याच्यानुसार त्यांच्या मतपत्रिकांची संख्या पण बदलते म्हणजे खुला असू शकतो नाम नामावर असू शकले महिला असू शकले आणि नगराध्यक्ष असू शकेल म्हणजे तीन किंवा चार प्रकारच्या मतमंत्री दोन प्रकारच्या किमान असणार आहे कारण महिला पण असणार आहे आणि इतर आरक्षण असणार तर त्याच्यामुळे तुम्हाला मल्टिपल उमेदवार निवडवायचे असल्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने त्याप्रमाणे त्यांच्या मतदान यंत्रांचं विकसन करून घेतलेलं आहे बेल आणि संस्थांकडून त्यामुळे आपण केंद्रीय निवडणूक आयोगाच्या मतदान यंत्राचा वापर करत नाही आणि व्हीव्हीपॅटचा पण वापर करत नाही म्हणून राज्य निवडणूक आयोगाने स्वतः विकसित केली किंवा स्वतःसाठी विकसित करून घेतलेली मतदान यंत्र किंवा इतर राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी त्या राज्याचा जो काही निवडणूक आयोग आहे त्यांनी विकसित केलेली यंत्र जे आपल्या आहे त्यांचा वापर आपण करणार आता उमेदवारांसाठी किंवा राजकीय पक्षांसाठी जो महत्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे त्यांना खर्चाची मर्यादा काय तर आयोगाने या निवडणुकांसाठी खर्चाच्या मर्यादेमध्ये वाढ केलेली आहे आणि थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक असल्यामुळे त्याच्यामध्ये पूर्वीपेक्षा वाढ आहे आता आपल्याकडे दे अवर्ग नगर परिषद एक आहे सातारा त्या ठिकाणी पंधरा लक्ष नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांसाठी खर्च मर्यादा असणार आहे आणि सदस्यांसाठीची पाच लाख रुपये खर्च मर्यादा बहुभालीच्या दोन नगर परिषद आपल्याकडे आहेत त्या म्हणजे एक कराड आणि दुसरी फलटण तर या ठिकाणी नगराध्यक्षांसाठी अकरा लाख पंचवीस हजार ही मर्यादा आहे आणि उमेदवारांसाठी तीन लाख पन्नास हजार आहे उर्वरित सहा ज्या नगर परिषद आहेत त्याच्यासाठी नगर परिषद नगराध्यक्षांसाठी जी मर्यादा मर्यादा आहे ती सात लाख पन्नास हजार आहे आणि उमेदवारांसाठी दोन लाख पन्नास हजार आहे त्याच्यामध्ये पूर्वित सगळ्या नगरपालिका म्हणजे महाबळेश्वर पाचगडी वाई मसवड आणि मलकापूर सॉरी सहा आणि नगरपंचायती काय ती म्हणजे मेळा त्या ठिकाणी नगराध्यक्षासाठी सहा लाख आणि उमेदवारांसाठी दोन लाख पंचवीस हजार ही त्यांची खर्च मर्यादा ची संख्या आहे आपल्याला आयोगाने जी निश्चित करून दिली आहे ती असणार आहे जेवढी किमान मतदान केंद्राची संख्या आहे तेवढी आणि राखीव जी काही मतदान केंद्र यंत्र लागतात ती तर साधारणतः तीनशे चारशे सदोतीस मतदान केंद्र असणार आहे त्याच्यासाठी रिझर्व्ह वगैरे तयार हे करून आणि अगोदर ट्रायलसाठी वापरली साधारणतः पाचशे बत्तीस कंट्रोल युनिट लागणार आणि एक हजार चौऱ्याहत्तर त्याच्या डबल आपल्याला बॅलट युनिट लागणार आहे तर बॅलेट युनिटची संख्या ही प्रत्यक्ष निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांच्या संख्येनुसार बदलू शकते कारण एका बॅलेट युनिट वर किती उमेदवार असू शकतात त्याला मर्यादा जास्तीत जास्त सोळा संख्या असू शकते शेवटचं जे काही बॅलेट युनिट असणार आहे त्याच्यावर पंधराच असणार आहे कारण शेवटचा आपल्याला नोटा लागणार आहे आणि काही वेळेस दोन मतपत्रिका दो तीन मतपत्रिका झाल्या तर मधले एक चिन्ह पण आपल्याला कॅप्चर म्हणजे एक बटन जे आहे ते त्याच्यामुळे ती संख्या बदलू शकते आयोगाने माझी आपल्याला विनंती आहे की राज्य निवडणूक आयोगाची वेबसाईट आहे या वेबसाईट वर वेगवेगळ्या आदेश आयोगाने पब्लिश केलेले आहेत ते आदेश आपल्याला पाहायला भेटणार आहेत आता निवडणुकीत निवडणुकीचा कार्यक्रम जो घोषित केलेला आहे तो चार अकरा दोन हजार पंचवीस ला घोषित केलेला आहे तो आपल्याला वेबसाईट वर पाहता येईल आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने एकत्रित आदेश आयोगाने पब्लिश केले आहेत यापूर्वीचे सर्व आदेश अधिग्रमित करून नवीन आदेश चार नोव्हेंबरला आहे तो पण मोठा आदेश आहे आपल्याला ही काही शंका असेल तर आपण जरूर त्या आदेशाचा अभ्यास करून हे करू शकता वेगवेगळी कलम जी आपल्याला वापरायची आहेत त्याचा पण त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे त्यानंतर कायदा व सुव्यवस्थ अनुषंगाने चार नोव्हेंबरला परत आयोगाने एक आदेश काढलेला आहे तो पण त्याच्यावर पाहता येईल आपल्याला मतदान केंद्राचे निकष वगैरे जे आहे ते सव्वीस एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला आयोगाने दिलेला आहे तो पण आदेश आपल्याला त्या ठिकाणी पाहता येईल तो आदेश एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला काढलेला आहे तो पण आपल्याला वेबसाईट वर पाहता येईल मतदान केंद्राच्या वर ज्या सोयी सुविधा आपल्याला तुपायच्या त्याच्या अनुषंगाने सव्वीस जून दोन हजार पंचवीस ला आदेश काढलेला आहे तो आपल्याला पाहता येईल खर्च मर्यादेच्या अनुषंगाने एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चा आदेश आहे तो पण आपल्याला पाहता येईल थोडक्यामध्ये या आदेशामध्ये ज्या तरतुदी दिलेल्या आहेत मी सगळे जे आदेशांची तारखा वाचून दाखवल्या प्रश्न सांगितल्या त्याच्याबद्दल तरतुदी ज्या होत्या त्या थोडक्यात या प्रेस नोट मध्ये आम्ही ब्रिफ मध्ये दिलेल्या आहे ती प्रेस आपल्याला आपल्या माहितीसाठी आम्ही सर्क्युलेट करतोय आणि